सुरुवातीला आपण व्हिडिओच्या स्टे म्हणजे काय थोडक्यात पाहूया. स्टे म्हणजे काय? आता मी ज्या पद्धतीनं सांगितलं, दोघा भावांची एक 5 गुंठ जमीन आहे आणि ते 5 गुंठ्याचं दोघा भावांच्यामध्ये वाटप झालेलं नाही, सरस निरस मनाने वाटप झालेलं नाही. आता वाटप झालेलं नसतं, एक भाऊ काय करतो, थोरल्या भावाला विचारत नाही किंवा दुसऱ्या भावाला विचारत नाही आणि त्यामध्ये घराचं बांधकाम करायला चालू करतो. जेसीबी आणतो किंवा माणसं सांगतो आणि पाया काढायला चालू करतो. मग अशा वेळी त्या भावाला समजतं की अरे जमिनीचं तरी या 5 गुंठ्याचं वाटप झालेलं नाही आणि हा भाऊ मला काही विचारलेला नाही, माझी कुठलीही परवानगी घेतलेली नाही आणि मनमानी कारभाराप्रमाणे बांधकाम करायला निघालाय घराचं. मग अशा वेळी जर त्या भावाला तो जर भाऊ वांद्यावर असेल, भांडण झालेलं असेल आणि कुणाचं ऐकत नसेल, तर अशा वेळी सरस निरस मनाने जर वाटप करून व्यवस्थित जर दिलेलं नसेल तर त्याला त्या जागेमध्ये कोणत्याही चांगल्याच्या ठिकाणी घर बांधायचा अधिकार का आहे का नाही, तर कायद्याच्या दृष्टिकोनातून नसतो. कारण जोपर्यंत भावाचं जरी शेत असेल तर सरस निरस मनाने जोपर्यंत वाटणी होत नाही भावाभावामध्ये तोपर्यंत तुम्हाला तिथं घर बांधता येणार नाही. आता महत्त्वाची गोष्ट आहे, घर तरी बांधायला आला आहे, पाया काढण्याचा प्रयत्न केला आहे, जेसीबी आणल्यात किंवा माणसं मजूर आणल्यात आणि अशा वेळी काय करायचं, ते बांधकाम थांबवायचं का? मग थांबवायचं असेल तर कसं थांबवायचं? जाऊन तरी मारामारी आपण करू शकत नाही. मारामारी केली आणि त्यामध्ये काय लागलं तर त्याला जबाबदार कोण? कायदा हातात घेतलेली प्रोसिजर होती. मग त्याच्यापेक्षा अशा वेळी काय करतात मित्रांनो, जो दुसरा भाऊ असतो ज्याला विचारलं नसतं परंतु यानं बांधकाम चालू केलं असतं, ज्याला विचारलं ना तो कोर्टामध्ये जातो. कोर्टामध्ये एक दावा दाखल करतो. दावा असा दाखल करतो की सदर जी 5 गुंठ जागा आहे ती मला सरस निरस मानाने वाटप करून पाहिजे. अशा पद्धतीनं दावा दाखल केल्यानंतर त्यामध्ये पहिलं ॲप्लिकेशन टाकलं जातं, ते मनाईचं निशाण 5 ज्याला म्हणलं जातं ते मनाईचं टाकलं जातं आणि त्या मनाईमध्ये स्टे ॲप्लिकेशन असतं. आता स्टे म्हणजे काय, त्या भावानं जे बांधकाम चालू केलेलं आहे जोपर्यंत त्या जमिनीचं सरस निरस मानाने वाटप होत नाही, व्यवस्थित वाटप होत नाही भावाभावामध्ये, तोपर्यंत ते त्यानं बांधकाम करू नये. ह्या संदर्भात एक मनाई मागता येते किंवा त्या जागेचा कर्ज काढू नये, त्या जागेची विल्हेवाट लावू नये. जर समजा त्या भावाच्या नाव जागा असेल किंवा सामुदायिक जागा असेल किंवा आणेवारीमध्ये दोघा भावांची नावं असतील आणि दांडगाव जर बांधकाम करत असेल तर कोर्टाकडनं आपल्याला स्टे मागवता येतो. आता स्टे म्हणजे काय, त्याचं चाललेलं बांधकाम थांबवणे, याला स्टे म्हणतात. आता हे थांबवायचं कसं आणि हिची प्रोसिजर काय, हे आपल्याला आता स्टे म्हणजे काय हे समजलं किंवा आपल्या संमतीशिवाय आपला भाऊ शेतामध्ये वाटणी न होता बांधकाम करत आहे घराचं, अशा व्यक्तीला थांबवणे, ते बी कुणाकडं? कोर्टाकडून थांबवणे, त्याला स्टे म्हणायचा. आता हा मागायचा कसा आणि कोर्टात जायचं कसं? तुम्ही काय केलं पाहिजे, कोर्टामध्ये सरस निरस मानाने त्या 5 गुंठाची वाटणी होऊन माझा मला हिस्सा वाटून मिळावा म्हणून कोर्टाकडे एक दावा दाखल करायचा. आता हा दावा दाखल केल्यानंतर कोर्ट प्रोसिजरप्रमाणे तुमच्या भावाला नोटीस जाईल, कोर्टाची नोटीस जाईल. नोटीस गेल्यानंतर त्यामध्ये निशान 5 महत्त्वाची गोष्ट म्हणजे त्यात मनाई मागायची किंवा स्टे मागायचा. आता ह्या स्टे दिवाणी प्रक्रिया संहिता ऑर्डर 39 रूल 1-2 प्रमाणे हा अर्ज असतो. ती कायदेशीर प्रोसिजर आहे. फक्त आपण सेक्शन रूल्स हे तुमचे ज्यावेळी कोर्टामध्ये जात आहे त्यावेळी माहिती असणं तुमचं गरजेचं आहे, यासाठी मी सांगत आहे. तरीसुद्धा तुमचे ते वकील त्या रूल्स ऑर्डर्स खाली दावा अर्ज टाकत असतात. तर मित्रांनो, सदरच्या दाव्यामध्ये एक अर्ज टाकायचा की सदरचं बांधकाम थांबवावं. कोर्ट काय करते, तुमचा अर्ज आल्यानंतर प्रतिवादीला म्हणजे तुमच्या भावाला नोटीस पाठवते आणि त्या दोन्ही नोटीसमध्ये एक दाव्याचं नोटीस असते आणि एक मनाईचं नोटीस असते. आता समजा अशा परिस्थितीमध्ये बांधकाम तुम्ही कोणत्या तरी परगावाला आहात आणि तुमचा भाऊ बांधकाम करून बांधकाम पूर्ण होत आले अशा स्टेजला असेल तर त्यावेळी तुम्ही तुम्हाला भावाला नोटीस मिळायच्या आधी सुद्धा कोर्टामधनं स्टे ॲप्लिकेशन किंवा स्टे घेऊ शकताय. त्यांना कोर्टाला तुम्ही तुमचे जे काय बांधकामचे फोटो आहेत तुमच्या भावाने केलेलं ते फोटो हजर करायचे. 7/12 उतार्यावरती जर तुमची सामायिक सामुदायिक शेती दिसत असेल तो 7/12 उतार हजर करायचा. तुमच्या आधार कार्ड असेल, गरज असेल तर हजर करा, नसेल तर नसले तर चालतात. नकाशा हजर करा. ती प्रॉपर्टी स्वकष्टाचे आहेत काय वाडवडिलाचे आहेत ह्याचे काय पुरावे असतील ते हजर करा. अशा पद्धतीनं फोटो जे काढल्यात, जो कोणी फोटो काढलेत, जो फोटोग्राफर असेल त्याचं बिल हजर करा. किती तारखेला फोटो काढले त्या बिलावर असावं. अशा पद्धतीनं कोर्टामध्ये हे पुरावे हजर करा. त्यानंतर कोर्टाला असं निदर्शन असताना महत्त्वाचा पहिला मुद्दा म्हणजे तुमच्या भावानं तुमच्या संमतीशिवाय जे बांधकाम चालू केलेलं आहे त्या बांधकामामुळं तुमचा हिस्सा जाण्याची शक्यता आहे किंवा कोणतं बांधकाम कुठं करायचं आहे अजून ठरलेलं नसताना सुद्धा जर बांधकाम करत असेल तर तुम्हाला न भरून येणारा तोटा होणार आहे. वाक्य काय बघा, तुम्हाला न भरून येणारा तोटा होणार आहे. हे महत्त्वाचं कोर्टाला तुम्ही समजावून तुमच्या वकिलांना सांगितलं पाहिजे. दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की कोर्टामध्ये गेल्यानंतर ही आमच्या भावाभावांची जागा आहे, त्या 7/12वरती आमचं दोघांचं नाव आहे, सदरची जागा ही वाडवडिलार्जित आहे आणि प्रायमापेक्षा म्हणजे प्रथम दिवशी मी कोर्टाकडे आले त्या अर्थी सदरची केस ही माझ्या बाजूला लागणार.
ही गॅरंटी तुम्ही कोर्टाला दिली पाहिजे. तिसरी महत्त्वाची गोष्ट अशी आहे की जे काय मी कोर्टासमोर आलो आहे, जे न्यायाचं तत्त्व आहे त्या न्यायाच्या तत्वामध्ये माझी केस बसते, म्हणजे न्यायाचा समतोल राखलेला आहे. असं काय बेकायदेशीर मानाने मी काय कोर्टाकडून माझ्या भावाविरोधात बांधकाम थांबवा म्हणून अस्वच्छ मनाने मी काय कोर्टाकडे आलेलं नाही, तर स्वच्छ मनाने मी कोर्टाकडे आलो. त्यामुळे मला न्याय मिळावं आणि जे काय भाऊ बांधकाम करतोय त्याला मनाई मिळावी. कुठं मनाई मिळावी, तर जोपर्यंत आमच्या भावांच्या सरस निरस मनाने वाटण्या होत नाहीत तोपर्यंत मनाई मिळेल, एवढी तुम्हाला त्यामध्ये मनाई मागता. ही तात्पुरती मनाई झाली. त्यानंतर तुम्हाला कायमस्वरूपी सुद्धा मनाई मागता येते. मनाईचे हे प्रकार आहेत, जे इंजंक्शन म्हटलं जातं. तुम्हाला दावा चालू असेल तर मनाई मागता येते किंवा कायमस्वरूपी सुद्धा मनाई मागता येते, जोपर्यंत दावा संपत नाही तोपर्यंत, आणि दावा संपल्यानंतर सुद्धा कायमस्वरूपी तुम्हाला त्या क्षेत्रासाठी मनाई मागता येत असते. आता मित्रांनो, हे झालं आपला मनाई अर्ज कशा प्रोसिजरप्रमाणे चालतात. आता प्रोसिजर अशी होती, तुम्ही दावा दाखल केला असतो की सरस निरस मनानं त्या जागेचं वाटप होऊन मिळावं आणि त्यामध्ये तुमचा स्टे ॲप्लिकेशनचा अर्ज असतो. स्टे ॲप्लिकेशनमध्ये कोर्ट काय करतं, तुमच्या भावाला नोटीस पाठवून देतं. पहिलं आपलं झालं की एकतर्फी तुम्ही मनाई घेऊ शकता, ते आपण चर्चा झाली आता. त्यानंतर आता ज्यावेळी तुमच्या भावाला नोटीस मिळते त्यावेळी तुमचा भाऊ कोर्टामध्ये वकिलामार्फत हजर राहतो. हजर राहतो आणि त्याची जी काय बाजू असेल ती मांडण्याचा प्रयत्न करत असतो. त्यानंतर ह्यामध्ये फार वेळ जात नाही. तुम्हाला ज्या तारखा पाहिजे असतील मनाईसाठी, जास्त नुकसान होणार तुमचं असेल तर तुम्हाला जास्तीत जास्त 2 दिवसाच्या 3 दिवसाच्या तारखा देत असतं. आणि तुम्हाला एक जबाबदारी कोर्टात दिलेली असते, तुम्हाला ह्या तुमच्या भावाला नोटीस पाठवण्यासाठी स्पेशल बेलीफ पाहिजे का? तुम्हाला जर स्पेशल बेलीफ नेमायचा असेल, दावा दाखल झाल्या भेटाला जर नोटीस काढायचा असेल तर स्पेशल बेलीफाचा एक भत्ता असतो. तो दिवसाचा भत्ता भरल्यानंतर तुमचं नोटीस कोर्टामधून निघाल्याबरोबर तो बेलीफ जाऊन त्यांना लागू करतो आणि 2 दिवसामध्ये सुद्धा तुमच्या भावाला कोर्टामध्ये तुमचं बांधकाम थांबवण्यासाठी स्टे मागितला आहे म्हणून आदेश केला जातो कोर्टाकडनं. त्यानंतर तुमचा भाऊ नोटीस पाठवल्यानंतर कोर्टामध्ये हजर राहतो. त्याची जी काय बाजू असेल, त्यानं बांधकाम का चालू केलं, एकत्र सामायिक मिळकत असताना सुद्धा का बांधायला लागला, ह्याचं संपूर्ण त्याचं म्हणणं कैफियत हे दाव्याला दिलं जातं. आता ह्यामध्ये देताना फक्त स्टेसाठी म्हणणं देईल किंवा जो वाटपासाठी दावा केला आहे त्याच्यासाठी म्हणणं देईल.
तर प्रथम जे काम तुमचं चालतं ते स्टेवर चालतं. त्यानंतर तुमचा वकील, त्यांचा, तुमच्या भावाचा वकील हे कोर्टामध्ये स्टे का दिला गेला पाहिजे आणि त्यांचा वकील स्टे का नाही दिला गेला पाहिजे ह्यावर साक्षी पुरावा बघून आर्ग्युमेंट करतात. आर्ग्युमेंट केल्यानंतर त्याच्यावर निकाल हा 2 दिवसापासून 8 दिवसाच्या आत हा निकाल लागतो. जास्तीत जास्त त्याला 3 महिनेपत्र कालावधी असतो. पण तुमची जी काय परिस्थिती आहे जाग्यावरची, बांधकाम आत्ता थांबवलं तरच तुम्हाला तुमचं नुकसान जास्त होणार नाही. अशी जर परिस्थिती जर कोर्टासमोर आली तर ऑन the स्पॉटला तुम्हाला स्टे ऑर्डर मिळते. अशा पद्धतीनं कोर्टाची प्रोसिजर चालत असते. आणि सदरचं बांधकाम हे जोपर्यंत सरस निरस मानाने शेताची त्या 5 गुंठ्याची वाटणी होत नाही तोपर्यंत तुम्हाला स्टे मिळू शकतो. आणि तुमच्या भावानं बेकायदेशीररित्या, बेकायदेशीर का म्हणायचं तर सामुदायिक शेती तुमचं नाव आहे, त्याचं नाव आहे, वाटणी तरी झालेलं नाही आणि तुमच्या परवानगीशिवाय जर घर बांधत असेल तर त्याला बेकायदेशीर बांधकाम म्हणायचं. कायदेशीर कधी म्हणायचं? ज्यावेळी सरस निरस मनाने भावाची वाटणी झाली असेल त्याच्या क्षेत्रामध्ये जर तो बांधकाम करत असेल तर त्याला कायदेशीर बांधकाम म्हटलं जातं. अशा पद्धतीनं कोर्टामध्ये प्रोसिजर चालू असताना आपणला स्टे मिळू जातो. ही कशा पद्धतीनं स्टे मिळाला हे आपण आता मित्रांनो पाहिले. आता महत्त्वाची गोष्ट येते, तुम्ही कोर्टामध्ये गेला, तुमचा भाऊ कोर्टामध्ये आला, तुम्हाला भावाचं बांधकाम थांबावं म्हणून स्टे मिळालेला आहे, पण तुमच्या भावानं बांधकाम काय थांबवलेलं नाही, त्यानं चालूच ठेवलेलं आहे. काही अशी प्रकरणं भरपूर आहेत. कोणता जरी स्टे आला, पट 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 गवंडी सांगायचं, कॉन्ट्रॅक्टर सांगायचं, एकदा बांधकाम पूर्ण करून घ्यायचं, त्यामध्ये राहायला जायचं आणि काय होते ते बघूया. अशा पद्धतीनं सुद्धा काही पक्षेकर असतात. समजा अशा वेळी काय होतंय, तुम्हाला स्टे मिळाला पण तुमचा भाऊ ऐकत नाही, कोर्टाच्या ऑर्डरीचा अपमान किंवा अवमान केला जातो, अशा वेळी तुमच्याकडे काय प्रोसिजर आहे? तर त्यावेळी कोर्टाकडे तुम्ही पुन्हा कोर्टाचा अवमान केला म्हणून एक अर्ज दाखल करावा लागतं किंवा कोर्टाकडे दाद मागावं लागते आणि त्या पद्धतीनं कोर्ट त्यांना 3 महिन्याचा सुद्धा तुरुंगवास करू शकते किंवा सदरची त्याच्या हिश्श्याची जागा जप्त करू शकते. जी काही परिस्थिती असेल त्या पद्धतीनं कोर्ट आदेश करत असतात. मित्रांनो, आजच्या व्हिडिओमध्ये आपण स्टे म्हणजे काय, स्टे किती दिवसात मिळतो आणि स्टेची प्रोसिजर काय आणि स्टेचा जर भंग केला प्रतिवादीनं तर त्याबाबत काय कारवाई केली जाते या संदर्भात आजच्या व्हिडिओमध्ये आपण पाहिलेलं आहे. तर मित्रांनो, असाच ग्रामीण भाषेतून आणि चांगल्या पद्धतीनं आपण एकमेकाला कायदेशीर ज्ञान देऊ घेऊ. त्यामुळं तुम्हाला जर तुमची कोर्टामध्ये केस असेल तर ह्या माझ्या जे काय माझ्याकडे जेवढं ज्ञान आहे तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतो आहे, त्याचा थोडा जरी उपयोग झाला तर मी व्हिडिओ केल्याचा फायदा होऊ शकतो. त्यामुळं माझ्या व्हिडिओला माझी तुम्हाला विनंती आहे, सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा आणि अशा पद्धतीनं माझे व्हिडिओ पहा. कारण ग्रामीण भाषेतून थोडंसं कायदा समजायला सोपा जातो. कारण काय होतं, कायद्याची भाषा ही सर्वसामान्य आपण शेतकरी माणसाला समजून येत नाही. त्या पद्धतीनं जास्तीत जास्त आपल्या शेतकरी बांधवाबद्दल ही कायद्याची भाषा जावावी या दृष्टिकोनातून माझे सातत्यानं प्रयत्न आहेत आणि ह्या प्रयत्नाला तुम्ही पाठबळ द्यावं एवढीच विनंती आहे. धन्यवाद.